कितीही धूळ पडले, सगळी साफसफाई मलाच करायला लागते. हा बाप आणि बेटा काय कामाचेच नाही आहेत. एक जातो खेळायला, एक जातो कामाला. काय कामं करत असतात ते देवाला माहिती. मम्मी, कुठे आहेस तू? आला वाटतं खेळून. या राजे, या. कुठे होता इतका वेळ? अगं मम्मी, तुला तर माहिती आहे ना मी गार्डनमध्ये खेळायला गेलो होतो. काय तू सारखे सारखे विचारत असतेस? हां, तेवढंच करा, खेळा, खा, बाहेर फिरायला जा, मित्रांबरोबर धांगाडधिंगा करा, घरात काही राहू नका तुम्ही लोक. हां, आणि अभ्यासाचं काय? अभ्यास केलास तू? अगं मम्मी, करतो ना गं, तुला माहिती आहे ना माझा अभ्यास मी कंप्लीट करूनच शाळेत जातो. अरे पण तर मला पण तर दिसू दे कधी अभ्यास करतोस. मला तर कधीच दिसत नाही तू अभ्यास करताना. अगं मम्मी, आता मी हातपाय धुतो, जरा नाश्ता करतो, मग बेडरूममध्ये जाऊन निवांतपणे अभ्यास करतो. हो जा आता, जा हातपाय धुजा, नाश्ता कर आणि अभ्यासाला बस. चल, पप्पा येतीलच आता. ओके मम्मी, ठीक आहे, चल. हे बाप बेटे दोघंही सारखेच आहेत. चला, मी आता माझे कामं आटपून घेते. आता हे येतीलच लवकरच.
सारिका, ए सारिका, कुठे आहेस तू?
काय नुसतं सारिका सारिका सारिका. मी कुठे असणार आहे? मी हॉलमध्येच असणार आहे ना. हो या, इकडेच या, मी हॉलमध्येच आहे.
काय कधी बघावं इथे काय करत असतेस काय माहिती.
हो, फुगड्या खेळत असते. तुम्हाला काय? तुम्ही तर जाता निघून कामावर, पोरगा जातो खेळायला. माझं काय? मला एकटीला काय कामधंदे आहेत काय? काहीच नाही आहे. मी नुसती इथे आराम करत असते, फुगड्या खेळते नाही तर डान्स करत असते.
तुला एक प्रश्न विचारला तर ती 10 उत्तरं त्याची सवयच लागलेली आहे. मी तुला चांगलं विचारलं काय करत होतीस, तर तुला एवढं सगळं बोलायचं काही गरज होती का?
अहो कंटाळले हो मी कामं करून करून करून. किती कामं करायची?
हॅलो, हां ताई बोल, किती दिवसांनी फोन केलास?
अरे हा श्रीकांत, मी बोलते ताई. कसा आहेस तू?
हा ताई, मी बरा आहे. तू कशी आहेस? भाऊजी कशी आहे? आणि आपली मिनी कशी आहे?
मी बरी आहे, भाऊजी पण बरे आहेत आणि आपली जी मिनी पण बरी आहे. तू कसा आहेस सांग, सारिका कशी आहे आणि श्रीकांत आपला क्षितिज कसा आहे?
हो सगळे बरे आहेत, पण तू कसं काय एवढ्या दिवसांनी आज फोन केलास?
श्रीकांत, मी आज तुझ्या घरी येते, दुपारपर्यंत येईन मी.
काय बोलतेस, तू घरी येतेस? वाव, इथं खूप मोठी आनंदाची बातमी सांगितलीस तू. किती दिवसांनी येतेस माझ्या घरी?
हो हो, खूप दिवसांनी येते, मला मान्य आहे. जरा निवांत होते, म्हटलं आज काय जरा 8 दिवसाची सुट्टी काढली होती, म्हटलं चल भावाकडे जाऊन येऊ.
हो हो, ये ये, नक्की ये, मी तुझी वाट बघतोय. हो, एकटी येतेस की भाऊजी आणि मिनी सोबत येत आहेत?
नाही रे, सध्या तरी मी एकटीच येते. भाऊजी कदाचित मला न्यायला येतील, पण आता तरी मी एकटीच येते.
हो ठीक आहे ठीक आहे, ये लवकर. तुला ॲड्रेस तर माहिती आहे ना, का तुला घ्यायला येऊ मी?
हो हो, मला तुझा ॲड्रेस माहिती आहे, येते मी. मुंबईत का पहिल्यांदाच येत नाही आहे, दिल्लीला राहते मी, पण मुंबईत माझं बालपण गेलेलं आहे, त्यामुळे मुंबई मला माहिती आहे पूर्णपणे.
हो का ताई, मुंबईत तुझं बालपण गेले, पण आता मुंबई किती बदललेली आहे ना. मुंबई क्षणोक्षणी बदलते, म्हणून विचारलं तुला ॲड्रेस माहिती आहे का?
हो मला माहिती आहे, मी येते बरोबर. ठीक आहे, चल मग.
हो चल बाय. अगं ऐकलंस का, माझी ताई येते.
आता ती कशाला येते?
अगं कशाला येते म्हणजे काय, तिच्या भावाकडे येते राहायला. किती दिवस झाले ती आलीच नाही आहे माझ्याकडे.
हो का? मग किती दिवस झाले मी पण माझ्या माहेरी गेलेली नाहीये. मी जाऊ का मग?
अगं पण ती किती दिवसांनी लांबून येते, तुला माहिती आहे ना दिल्लीला राहते ती. आता किती दिवसांनी येते तर तू अशी का करतेस?
हे बघा, माझ्याने काही होणार नाही. मी त्यांचा काही पाहुणचार करणार नाही. तुम्हाला करायचं तर तुम्ही करू शकता.
अगं बायको आहेस का कैलास? माझी बहीण इतक्या दिवसांनी येते आणि तू अशी बोलतेस?
अहो, मी थकले काम करून करून. नुसते हे करा, ते करा, ते करा. एवढं मोठं घर आहे तर साफ करून करून मला तर कंटाळा आला. नोकर ठेवा सांगते तर ते पण तुमच्याने होत नाही.
अगं दिवसभर बस तुला कामं काय असतात? तेच तर कामं असतात, तर करत जा ना. आणि नोकराचा काय पैसा तुला एवढा वरती आलाय का? मला माझ्याकडे एवढा पगार नाही डोका विकरायला द्यायला.
काय हो असं करताय? मी कंटाळले आता. मलाच कुठेतरी आता आरामाची गरज आहे.
मला काय माहिती नाही, माझी ताई 8 दिवसासाठी येते, तिचा पाहुणचार व्यवस्थित व्हायलाच पाहिजे. मी काही ऐकणार नाहीये, समजलं?
हो, समजलं. फुकटची मोलकरीण भेटलेलीच आहे तुम्हाला काम करायला, तर आता काय? आणि तुमच्याच पैशावर जगते ना मी. मी कुठे कमवायला जाते तर मी काय करणार आहे म्हणा? मी काय बोलणार आहे? तुमचंच ऐकावं लागणार आहे मला.
अगं त्यात मोलकरणीची काय गोष्ट आली? तू या घराची लक्ष्मी आहेस, तुझ्याकडूनच मी अपेक्षा करणार ना.
घरातली लक्ष्मी, लक्ष्मीचा किती अपमान होतो तो काय माहिती नाही काय?
आता असं नको ना बाबूस, प्लीज प्लीज रिक्वेस्ट करतो यार. ताई 8 दिवसासाठी येते ना, प्लीज तिच्यासाठी तिचा चांगला पाहुणचार कर, तिची सगळी अवघड चांगली कर तिची, प्लीज हा.
आता तुम्ही एवढी रिक्वेस्टच करताय तर मी नक्कीच प्रयत्न करेन चांगला वागण्याचा. पण मी मुद्दामून वाईट वागत नाही हो. तुमची ताई तुम्हाला माहिती आहे ना, आता पदोपदी इन्सल्ट करत असते. मग मी त्यांची आवभगत जरी केली तरी मला ती काय माहिती ती माझा का राग करते, मला नाही माहिती. प्लीज, तर माझ्यापासून तर काय चुका झाली तर मला माफ करा, पण मी प्रयत्न नक्की करेन चांगला वागण्याचा. पण सगळं तुमच्या ताईवर अवलंबून आहे. म्हणजे ताई जर माझ्याशी वाईट वागली तर मग मी तिच्या डबल वाईट वागेन.
अगं ती फक्त 8 दिवसासाठी येते आणि ती मोठी आहे आपल्यापेक्षा, जर काय बोललीस तर काय फरक पडतोय?
मोठी आहे म्हणून त्यांनी काही बोलण्याचा अधिकार नाही आहे ना. मी लहान आहे म्हणून काही ऐकत राहायचं का? निमूटपणे काही त्या बोलते ते मी सगळं सहन करत राहायचं का? नाही, मी आजच्या जगातली बाई आहे, मी हे सगळं सहन करणाऱ्यातली नाही आहे.
हो, त्या पुढच्या गोष्टी आहेत. ती काय बोलेल नाही बोलेल, आता इतक्या वर्षांनी येते, मला वाटतं माझी ताई आता एवढं बोलणार पण नाही.
होप सो, बघूया. मे बी आता त्या कशा वागतात त्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
ओके चल, तुला आता एक मोठी मस्त स्माईल दे.
मी स्माईलच करते, हीच माझी स्माईल आहे. मला आता काय अपेक्षा नाहीत. आता मला नंतरच कळेल तुमची ताई आल्यावर मी स्माईल द्यायची का रडत राहायचे.
I love you Sarika. मला माहिती आहे तू माझ्या ताईची नक्कीच चांगली वागणार, तू खूप छान बायको आहेस.
चला तिकडे व्हा, जास्त लाडीगोडी लावू नका.
नाही ग, लाडीगोडी नाही, पण जरा माझ्या बायकोला प्रेम करतोय मी.
तुमचं प्रेम मला माहिती आहे, फक्त कामापुरती. चला, माझी नणंदबाई तर येते आता. बघू माझी नणंदबाई माझ्याशी कशी वागते, आल्यावरच कळेल. बघा, मी वाईट नाही आहे, पण आता नणंदबाई तर माझ्याशी वाईट वागली तर मला वाईट वागावंच लागणार आहे. ठीक आहे, हे तर सगळं बाकीच्या गोष्टी आहेत, पण तुम्ही तुमच्यावर तर खूप रागवले. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईकच करत नाही आहेत. इतकी वाईट आहे का हो मी? मी वाईट नाही आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तुम्ही मला सबस्क्राईब केलं तर मलाही आनंद होईल. प्लीज, ही आमची नवीन फॅमिली आहे, नवीन व्हिडिओज आहेत, थोड्या चुका होत असेल आणि होतही राहतील. मी काही परफेक्ट नाही आहे, पण या चुकातूनच आम्हाला शिकायचं आहे. सो तुम्ही प्लीज आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि बघूया आता उद्या नणंद आल्यावर माझं कसं काय होतं आहे ते.